गंध अंजलीतील पुष्पांचा, पुष्प दुसरे. लेखन आणि सादरीकरण सौ Anjali Joshi, डोंबिवली. खरं तर लोकलच्या प्रवासाची दगदग नको आणि आता थोडा आराम करावा या विचाराने मी नोकरी सोडली होती. पुढे काही फारसं ध्येय वगैरे नव्हतं, पण आपण ठरवणारे कोण हो? आता उलट पूर्वीपेक्षा जास्त प्रवास झा चालू झाला होता. डोंबिवली ते चर्चगेट, अर्थात मध्ये दादरचा टप्पा घेऊन, म्हणजे सेंट्रल आणि वेस्टर्न रेल्वेच्या लोकल गाड्या बदलत, त्या मोठमोठ्या जिन्यांची चढ उतार करत माझी मुंबई विद्यापीठाच्या संगीत विभागात जायला सुरुवात झाली होती. पण त्या प्रवासात आनंद वाटत होता, कारण साधारण साडेचार ते साडेपाच एक तास आदरणीय नारायणराव बडस यांच्याकडून मला एम ए म्युझिकसाठीचे वैयक्तिक मार्गदर्शन मिळत होतं. नानांच्या शिकवण्याने कोणीही भारावून जावं. अहो, समोरची व्यक्ती, तिची कुवत, तिच्या आवाजाची झेप, तिच्यातील वैशिष्ट्य या सर्वांचा विचार करून ते प्रत्येकाला वेगवेगळ्या पद्धतीने शिकवत असत. त्यांच्याबद्दलही खूप सांगण्यासारखं आहे, ते पुढच्या काही भागांमधून येईलच. पण आत्ता एक सांगतेच. मी जेव्हा कॉलेजमध्ये पोचायची ना, तेव्हा आधीचा एखादा कॉलेजमधील मुलगा किंवा मुलगी शिकत असतील तर त्यांना थांबवून नाना मला आधी शिकवायचे. म्हणायचे, जाऊ दे रे, खूप लांबून येतात त्या, त्यांना गर्दीच्या आधी पोचायला हवं, आणि ऐका जरा तुम्ही पण. माझं दादरला कीर्तन शिकणं चालू आहे ह्याचंही नानांना खूप कौतुक वाटायचं बरं का. तिथे पोचायला मला उशीर होऊ नये म्हणून नाना अशा प्रकारे काळजी घेत असत. माझ्या आवाजाला झेपेल, शोभेल असंच ते मला शिकवायचे. मायेनं शिकवणं म्हणतात ना, ते हेच, हे मला रोज जाणवत होतं. त्यांच्या गाण्याचे सूर डोक्यात ठेवून गुणगुणत गुणगुणत चर्चगेट ते दादर आणि दादर ते डी एल वैद्य रोड असा माझा पुढचा धावता प्रवास असायचा.
साडेसहा वाजता आमचा कीर्तन क्लास चालू झालेला असायचा. पण मी नेहमी धापा टाकत टाकत उशिराच पोचायचे. आमचे कीर्तनाचे भागवत गुरुजी तसे फार कडक शिस्तीचे, मात्र त्यांनी मला ही विशेष सवलत मंजूर केली होती. त्यांची पण फार कृपादृष्टी होती माझ्यावर. मला मनापासून वाटायचं, नानरहा गुरुरूपे ईश्वर उतरे अवनीवर, उतरे अवनीवर. आणि असे दोन दोन गुरु एकाच वेळी लाभणं हे केवळ पूर्वसंचितच होतं माझं. अजून एका हितचिंतक आणि प्रेमळ गुरूंचा उल्लेख केल्याशिवाय राहत नाही. कीर्तन वर्गाच्या माझ्या पहिल्या दिवशीची गोष्ट. नेमकी त्या दिवशी भागवत गुरुजी रजेवर होते. मग तिथे गाणं शिकवणाऱ्या आदरणीय साधले गुरुजींनी माझ्याकडून एक श्लोक आणि गाण्याच्या दोन ओळी म्हणवून घेतल्या. आणि त्यावेळी वाह छान असं म्हणत मान डोलवून हिरवा सिग्नल दिला होता त्यांनी. हे अजूनही मला पक्क आठवते बरं का. अहो, त्यामुळेच तर माझी गाडी आजवर कीर्तनाच्या या रुळावर न थांबता चालत राहिली आहे. देव एकदा द्यायला लागला ना की तो भरभरून देतच राहतो. माझा उत्साह वाढत होता. अहो, पूर्वी दहा ते पाच त्या नोकरीसाठी दहा तास घराबाहेर असायची मी. आताही दुपारी दोन ते रात्री दहापर्यंत बाहेरच. मात्र या धावपळीचा मला कधीच त्रास वाटला नाही. आवडत्या क्षेत्रात आले होते ना. आमच्या भागवत सरांचा कीर्तन क्लास म्हणजे तर अक्षरशः पंचपक्वान्नाची मेजवानीच असायची. मनोरंजनातून ज्ञानार्जन चालायचं. घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे या तुकारामांच्या गोड अभंगाचा पहिला प पूर्वरंग शिकवून गुरुजींनी आम्हा सर्व विद्यार्थ्यांची वाणी प्रथम गोड करून घेतली होती. गोड वाचेने सतत नामस्मरण करणाऱ्या गोमाईचं अप्रतिम असं आख्यान शिकवलं. आणि तेव्हापासून आम्हा सर्वांना कीर्तनाची गोडी लागली ती लागलीच.
छोटा मोठा कुठलाही घरगुती कार्यक्रम असो, स्नेहसंमेलन असो, महोत्सव असो, कोणाची जयंती असो, पुण्यतिथी असो वा स्मरण दिन असो, कीर्तन सर्व ठिकाणी चालतं, नव्हे नव्हे लागतं असं गुरुजी म्हणायचे. दोन हजार दोनचा फेब्रुवारी महिना उजाडला. मला पप्पांची तीव्रतेने आठवण येत होती, कारण तेवीस फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याऐंशीला ते गेले होते. विचार केला, म्हटलं तेवीस फेब्रुवारीला नाही, पण तेरा मार्च दोन हजार दोन बुधवारी तिथीने त्यांची सोळावी पुण्यतिथी येते. बस बस बस, पहिलं कीर्तन पप्पांसाठीच करायचं. अहो, शिकायला लागून सहा महिनेसुद्धा झाले नव्हते. तसं शास्त्रशुद्ध पद्धतीनं काहीच येत नव्हतं, पण जसं येईल तसं त्यांच्यासाठी, त्यांच्या स्मरणार्थ, त्यांच्या श्राद्ध दिनाच्या दिवशी त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी कीर्तन करायचं मी मनाशी ठरवून टाकलं होतं. माझ्या स्वभावानुसार मी ही गोष्ट कोणालाही बोलले नाही. कोणालाही न सांगता डोंबिवलीच्या पूर्वेकडील रामनगर पोलीस चौकीजवळील छोट्याशा मारुती मंदिरामध्ये जाऊन कीर्तन करायचं मी ठरवलं होतं. <laughs> आता ते मंदिर खूप मोठं झालं आहे आणि गजबजलेलंही असतं बरं का. त्यावेळचे तिथले व्यवस्थापक नाना वालावलकर यांची परवानगी मागायला मी गेले. ते तर खुशच झाले. म्हणाले, मी बाहेर बोर्ड लावू का, माईकची व्यवस्था करू का? मी म्हटलं, मला फक्त माझ्या वडिलांसाठी कीर्तन करायचं आहे, इतर कोणी नसेल तरच बरं. तरी पण तरी पण त्या दिवशी म्हणजे फाल्गुन शुद्ध चतुर्थीला नानांनी स्वतः मंदिरात सतरंजा वगैरे घालून ठेवल्या होत्या. अंशुल आणि त्याचा मित्र कपिल भागवत दोघांनी मिळून आमच्या एम एटी स्कूटरवरून पेटी मंदिरात आणून दिली आणि ते निघून गेले. मी पप्पांचा फोटो, हार, पेढे वगैरे घेऊन मंदिरात गेले. मांडामांड केली, मनापासून नमस्कार केला आणि स्वतःच पेटी वाजवत वाजवत गायला सुरुवात केली. हा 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 हा, जी काय तंद्री लागली आहे म्हणून सांगू. मंदिरात एकदम शांतता होती. माझे डोळे मिटलेले होते. मी, मंदिरातला देव आणि माझे पप्पा, आम्ही तिघंच होतो.
गुरुजींनी शिकवलेला पूर्वरंग म्हणून झाला. बहुतेक समोरचे दोघंही खुश झाले होते बरं का. मी डोळे उघडले. लक्षात आलं की पोलीस चौकीमध्ये कामानिमित्त आलेले काही पंजाबी लोक माझं गाणं ऐकायला माझ्या मागे येऊन बसले होते. गाओ गाओ बेटा, हमें अच्छा लग रहा है, असं तेही म्हणाले. मग त्यांच्यासाठी मधून मधून हिंदीतून बोलत मी उत्तरंग पूर्ण केला. कीर्तन कसं झालं माहीत नाही. नारदीय पठडीच्या कीर्तनाचे कुठलेही नियम मला तेव्हा माहीत नव्हते. चक्क बसल्या बसल्या आणि टाळ हातात न घेताच केलेलं ते पहिलं कीर्तन. पण मला समाधान मिळालं होतं हे मात्र नक्की. आजही माझं सर्वात आवडतं कीर्तन म्हणजे हनुमान जयंतीचंच आहे. समर्थांनी सांगितलंय ना, प्रभाते मनी राम चिंतित जावा. पहाटेची ती नीरव शांतता, ते प्रसन्न वातावरण, पहाटेच्या शांत रागातील सगळी पदं, ही कारणं आहेतच हो. पण पण दरवर्षी हनुमान जयंतीला मला हे पहिलं कीर्तन आठवतं. छोट्याशा मंदिरातील ती छोटीशी हनुमंताची मूर्ती डोळ्यापुढे येते. पप्पांचे आशीर्वाद पाठीशी आहेत असं जाणवत राहतं. अहो, कीर्तन हे एक भव्य मंदिरच आहे. त्याच्या पायऱ्या हळूहळू चढत असतानाची पहिली पायरी होती हे माझं पहिलं कीर्तन. असो, माझं कीर्तन संपल्यावर व्यवस्थापक नाना आले आणि तुम्ही रोज तासभर कीर्तन कराल का, आपण मंदिरात तशी प्रथा चालू करू, असं ते म्हणाले. मी लगेच होकार नाही दिला त्यांना. कारण कारण त्यावेळी पप्पांना आज किती आनंद झाला असेल या विचाराच्या धुंदीत होते मी. खरंच केवळ त्यांच्या प्रबळ इच्छाशक्तीमुळे आणि सर्व गुरूंच्या आशीर्वादाने अजूनही कीर्तनासाठी दोन तीन तास सहज उभी राहू शकते मी. आणि जोपर्यंत माझा गळा आणि माझं हे शरीर साथ देईल तोपर्यंत मी कीर्तन करतच राहणार आहे. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.